हा का? द्या नोट, नोट द्या हो. रूप दक्षिणा दिल्यावर फटाफट यावर होतो. नोट वापस देतो आम्ही, तुमची नोट वापस देईल. 41. बच्चा बी ना ऍक्टिव्ह आहे ना बिलकुल, वस्तू बी चांगली आहे ना.
बोला माऊली, घाबरायचं नाही.
सोडा त्याला मोकळा सोडा जरा, जोड सोडा.
हो, जोड काढून घेऊ का?
हा सोडा जोड. बोला दादा, किती रुपयाला घेता?
घ्या तुमच्या जोड घ्या,
घ्या तुमच्या हातात घ्या, फिरवा त्याला.
जाऊ द्या.
घ्या इकडे पुढं पुढं घ्या सरळ.
हा
थांबा जरा 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. चार कसा इकडे घे, तिकडे सटकल रे भाऊ.
जाऊ द्या
उभा राहू दे जरा. त्यांना फोटो काढ द्या, काढा तुम्ही फोटो आता. बस चालू व्यवहार यांचा. हो आता काय होतं, कुठले आपण दादा? फत्तेपूर लोणी. हा चालू आहे वासराचा व्यवहार. 41 किंमत सांगितली आपण, आपल्याला 41 कोणी देत नाही. आधात बच्चा आहे.
तो बघू शकता मित्रांनो, वासर आहे, 41 सांगताय ते.
हा ऍक्टिव्ह आहे बिलकुल. बस बस बस, असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या. हे फत्तेपूर लोणीचे पाहू राहिले दादा.
नका फक्त आता.
हा हा, एकचा व्यवहार चालू आहे, पाहू ना आता.
अपू किसका पकड़ा हाथ में? किसका पकड़ा?
चला बोला दादा, बोला. ते घरी फोन लावताय, त्यांचा बी सल्ला घेणं गरजेचं आहे ना. आहे रे नाना, मग तेरा आहे रे बात करले ना. त्यांनी 20 सांगितले, मी 30 सांगितले. घ्यायचा आहे गोरा सांगू, 25,000ला घेता. बोवणीचा टाइम आहे फक्त.
हो फक्त माऊली तुम्हाला द्यायचं आहे वासरू.
बोवणी आमचे नाही बघा, 2,000ची नोट आहे. नाही नाही, ती बैलाची नाही, या बैलाची नाही.
नाही, अलग नोट येते, अलग नोट येते.
तुम्ही सल्ला करा, तुमची नोट माझ्या हातात आहे. चला घ्या. कोणता आहे मग? बरं बोला. बरं किती रुपयाला बोला, काय म्हणणं नाही असं 2 मिनिटं ऐकून घ्या.
बोला दादा.
मालाचं मोल करा माऊली, मालाचं मोल करा. बरं किती रुपयाला घेता? 35ला.
हा हा हा. अरे 21 ला आणि 25 ला घ्यायला नाही ना मला. हे वासरू काय लहान आहे का हो? कस काय मागताय तुम्ही?
बाकी बाकी
ठेप्याने तर मागा, मालाचं मोल करा ना हो. 40,000 घ्यावं लागणार नंतर तुम्हाला. ते पण तुम्हाला द्यायला तर तुम्हाला वाटतं एकदम स्वस्तात भेटायला पाहिजे.
माऊली वासरू नजर मारा तुम्ही.
तुम्हाला वाटलं शेटनी कमी किंमत सांगितली, तसं नाही. शेटनी एकदा कमी सांगितलं तिथून ना मागे येतो ना पुढे वाढतो शेट, असं काम आहे. आणि त्याच्यावर 2,000 जास्त विकतो फक्त इथंच आहे.
काय म्हणतो?
21 आणि 22 मागे राहत त्या, मागू दे, मागाबद्दल काही हरकत नाही. हो
चांगलंय चांगलंय.
11 गुरु लावाले टिकाडा लागस, टिकाणं महत्व नाही.
इकडं
गुरु असा हे झालो अनवर शेटली इकत एक बी इकत नाही.
या पुढे,
या पुढे या, या पुढे या तुम्ही या.
या पुढे या.
आपण दिबी टाकतात ना स्वस्त माग.
हो असं आहे ना.
अरे मला कोणी देत नाही 30 आणि तुम्हाला भेटत नाही 22 ला आणि 25 ला. फक्त व्यवस्थित बोला, तुमचा म्हणून घेऊन जा.
या हो इकडे
तुम्ही म्हणणार तेवढ्याला देऊन टाकतो मी, तुम्ही म्हणणार तेवढ्याला देऊन टाकतो मी.
आप
तुम्ही, या ना पुढे या ना, या इकडे या. हा राडी उभा राहा.
असं भेटी का 22 ला आणि 23 ला मागतो असं गोरा भेटी का?
आता फिरवा दादा, इकडे फिरवा.
हो दादा पाय सांभाळा.
बस
आप
फक्त असंच गोरा धरायचा. हा बरं जाऊ द्या, बाकीचं मी काय म्हणतो ते बाकीचं जाऊ द्या.
आबरा
जोड बसून जाईल ना नाही.
घेता किती रुपयाला? अरे आतापर्यंत 3 व्यवहार झाले आणि दुसरा व्यवहार करायचा आहे मला अजून. मी काय म्हणतो, बाजार आहे, फक्त बाजार भावाने चला.
माऊली एवढा टाइम नाही लावत.
इथे फुकट आहे, सर्व्यापेक्षा 2,000 कमी आपल्याकडं. सर्व व्यापारापेक्षा 2,000 कमीच विकतो, हे लक्षात घ्या.
वासर एकदम पॉवरफुल वासर आहे दादा
फुल करंटचा वासरू आहे ना.
एकदम.
घेता किती रुपयाला?
हे वार उघडा झाला दादा, शिजवलं तुम्ही, तुम्हीच का आता
बरं 28ला
काहीच नाही आता वर एक रुपया बी नाही.
तुम्हाला खाता नाही आलं, तुम्हाला आता
असं आहे ते. <laughs>
तुम्ही चालले का नाही नोट घेऊन? तुम्ही म्हणत
बरं आहे शब्द असं असंच ठेवता का? 30 बोललो तुम्ही 30 आणि मग त्याच्या काय बांध पाहिला होता.
नाही दादा तुम्ही 25 बोलले होते. हो बोलले होते तुम्ही, तुम्हाला 25 ला द्यावं लागेल सेठ. नाही असं नाही, बदल करायचा नाही सेठ. 25 बोलले तुम्ही.
असं आहे,
हो 25 ला व्यवहार करा.
असं
हो बदल करू नका, शब्द दिलाय तुम्ही.
नाही, असं आहे का?
माऊली माऊली सेठ काय बोलले ते?
देत असले त्याने तर जाऊ.
नाही नाही असं नाही, सोडा मग.
बरं सोडा विषय सोडा, द्या नोट द्या, द्या त्यांची नोट द्या.
मागू द्या, थांबा 2 मिनिटं.
थांबा थांबा.
दादा तुम्ही ऐकून घ्या माऊली, 2 मिनिटं ऐका.
द्या हो, दुसरे गिऱ्हाईक उभी हो.
तुमचं शिजलेले 1500 साठी सोडू नका. माझं हे म्हणणं आहे, माझं हे मत आहे, माझं सहमत आहे,
असं आहे.
आम्ही काही सोड हे नाही करणार आहे.
माझं द्यायला सहमत आहे. फक्त मला
सांगले ना तुम्हाला आता 22,000 सांगले ना.
जरा समजा ना.
अरे मी काय म्हणतोय तुम्ही ऐका ना.
बरं ठीक आहे, माझा काही टेन्शन नाही, काही टेन्शन नाही. चला चला, ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही.
चला अनवर शेठ.
नाही दिल्या गोरा देऊ.
माऊली
ते डलवाई का मागताय? मागू दे, मागू दे, मागू दे.
देता का?
कमी मागणार आज रेस, कमी मागणार आज रेस.
येत ना तिंड जाऊ द्या ना मोडा घ्या.
अरे फुकट आहे, फक्त 41 आहे, 41, जास्त नाही.
दादा साईडला घ्या तुम्ही. चला एवढं 5 मिनिटं, 5 मिनिटं या माऊली पुढे या.
माऊलीची नोट एक तासापासून गरम झालेली आहे.
एक तास गरम झाली आता ती, आता आता स्फोट होईल.
थांबा तुमले तुमले गोरा देस, थांबा थोडं जनताकडे यावा तुम्ही.
हा बोला.
तुमले काय करा ना, हा आपला बी शब्द आहे, थांबा थोडं.
काय करा नाही. सांगितले जाईल आता, बरोबर सांगितलं.
बरं मी काय
आमचा
मी काय म्हणतोय
म्हणतो
बी मान ठेवा काही नाही हो.
असं तुम्ही ऐका ना, तुम्ही एक हे असं फक्त
माऊली, तुम्हाला शब्द
1000 5 इकडे बघू नका,
अरे आमचा बी मान ठेवा काही, आमचा बी मान ठेवा.
वस्तू घेऊन राहिले तुम्ही.
30 सांगायचे, थाप मारून 25 सांगितले मी,
हा नाही, आमचा मान ठेवा.
दादा,
25.
नाही हो,
अरे तुम्ही माऊली
आमचा बी मान ठेवा ना आमचा.
बरं जाऊ द्या, ते मान ठेवले हातावर हात घ्या, तुम्ही जे सांगताल ते घ्या.
आमचा मान दिले मी सांगितले ना.
चला
अरे 1500 दुसरं सीट टाकीन तू.
द्या हो, हात द्या.
तुम्ही ऐका ना, मी सांगतो तसं करा.
अरे सांगितलं मी ना.
शेठ 24,000ला द्या.
हा 34
24ला द्या.
24 ला दादा.
31,000 दिला.
दिले का सेठ?
वासरू घे, पैसे मोजून घे.
हो यावर झालाय दादा.
काय आता बाकीचं बोलून काही फायदा नाही, त्यांच्या आपल्या नावावर घ्या.
हे माऊलीने नाव सांगा, नाव सांगा लक्ष्मण भाऊ,
तुमचं नाव सांगा, नाव सांगा. या बरं, कोणी अजून घेणारा?
नाव अभिषेक राजेंद्र गोडके, राहणार लोणी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
नाव सांगा.
पुढे घ्या.
किती दिले?
अरे मोठ्यानं बोला.
हो दादा.
लोणी, फतेपूर लोणी, तालुका जामनेर.